तरी आपल्या नानांची Script आहे. इकडं नाना, हो सॉरी तात्या,
राम राम रोहन भाऊ, राम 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 राम. लय दिवसातून भेट झाली.
राम राम. हो हो हा ना, व्हिडिओ चालू केला, व्हिडिओ चालू म्हणजे मोबाईल धरला, व्हिडिओ चालू नाही. तर भाऊ आम्ही आलो तिथं रुबाबला कपडे घ्यायला. मला नव्हते घ्यायचे, आमच्या श्यामबाईला घ्यायचे. कसं वाटतंय मग दाखवू बाहेर बघू आता. आता काय आज मोठी शॉपिंग आहे, बडा चार पाच ड्रेस घेणार आहे भाई. किती घ्यायचे रे? पाच. लग्न बिग्न आहे काय ना भाऊ श्यामबाईचं? आहे शंभर टक्के फिक्स आहे. मग बघू आता, बाईनं दोन ड्रेस केले आतापर्यंत चूज, अजून बघू किती होतं.
विश्वास कैसे बनवा.
या बघा मंगेश इकडे बाहेर या बा, इथे किती मंगेश किती त्रास दिला बघा, इथे किती शर्ट पडले. अरे काही खाली ठेवले. हा काय म्हणतो
पैसा वसूल कार्यक्रम आहे संभवायचा.
लय पैसा आहे भाऊ श्यामबाईकडे. तांदा काय त्या एक पावड्यानं ओढीत राहत होतो का रे? पावड्यानं पैसे ओढितो. चेतन भाऊचं लय मोठं काय मग हा ना,
नंबर दिसू राहिला. तुम्ही म्हणणारच आहे तुम्ही.
दुकानदार आहे म्हणतीलच. हा
हो, काय दिसू राहिले नाही ना.
तो बी चांगला आहे, हा बी शर्ट चांगला आहे. नसल पटत तर घे आणि माझ्याकडे दे, मी वापरतो नाही का. काय करतो एवढा भारी, एवढा भारी, इकडे बाय, इकडे बाहेर ये. एवढा भारी दिसू राहिला तरी म्हणतोय का चांगला नाही चांगला नाही. म्हटलं मग तू घे, मी वापरतो नाही का, हे तरी योग्य राहील. कोणता पाय माहिती का तू? Rohan Gangurde Vlogs असं टाक तेव्हा येते. दोनशे का दोनशे पन्नास काहीतरी असतील. एकावन्न झाले का? हा सबस्क्राईब करून घे दादा. मंगेश सबस्क्राईब केलं तुम्हाला?
नाही अजून करतो शंभर टक्के.
कधी?
लगेच करतो, लगेच तुमच्या समोर, तुमच्या समोर लगेच लगेच.
हा करून घे लगेच.
रोहन भाऊ तुम्ही बोलले आम्ही केलं लगेच.
रोहन भाऊ बोलले म्हणजे देव बोलले.
सर लगेच.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आम्ही तुमचे व्हिडिओ बघितले आम्ही लगेच
हे प्रेम पाहिजे आपल्याला, हे शेवटपर्यंत हेच प्रेम पाहिजे नाही का. सबस्क्राईब करून घ्या, नुसते व्हिडिओ नका बघू, सबस्क्राईब पण करा. तुमच्या भावाला फुल सपोर्ट करा नाही का.
लाईक पण करा.
एक वर्षामध्ये एक मिलियन टच करून टाकू आपण असे शंभर टक्के.
शंभर रात करते काय यायला लागतं,
हा नात करते काय, सबस्क्राईब करावंच लागतं, सपोर्ट करावंच लागतो, लाईक करावं लागतं, शेअर करावं लागतं.
लाईक करावं लागतं.
नाही तर काय मग तिरंगावाल्याचा कॉपीराईट यायचा आम्हाला. मला डायलॉग वापरला तुम्ही. तर भाऊ आम्ही आता इथं लासलगावच्या सिटी प्राईड मॉलला आलोय आणि इथं नवीन शॉपचं ओपनिंग झालंय फॅशन क्लबचं. रोहित एक मिनिट, हा बा रोहित आहे. हे बघा इकडं आपलं इंडिपेंडन्स साठी किती भारी मस्त सजावट केली नाही का. तर चला मध्ये मध्ये काय चालू आहे तुम्हाला दाखवतो. तर मध्ये इथं आपल्या किसन तात्याचं शूट चालू होतं. किसन तात्याला डिस्टर्ब न करता गपचूप व्हिडिओ काढून घेतला. म्हटलं कसं आहे परत बोलवतो त्यांना डिस्टर्ब व्हायचं नाही का. तरी आपल्या नानांची Script आहे. इकडं नाना, हो सॉरी तात्या,
राम राम रोहन भाऊ, राम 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 राम.
नीट राम राम.
लय दिवसातून भेट झाली तुमची. काल परवापासून भेटले नव्हते.
हा ना लय काळ उलाटला आम्हाला.
हा, चार दिवस नाही होते, आलेच लगेच.
साधं काम नाही भाऊ आमचं, काय गावाला गाव शिवाला शिव तेव्हा काही विषय नाही. तरी बाईचं जोरात शूट चालू आहे, ऑलमोस्ट कम्प्लीट झालं आता. हे बा Script अशी राहते, बघून घ्या. तुम्हाला तर काही कळणार नाही म्हणजे मा
अक्षर नंतर रे मावलं.
म्हणजे मलाच नाही कळत आहे, तुम्हाला काय कळणार आहे. तरी बघून घ्या नाही का. घ्या नाना घ्या तुमची Script घ्या मस्त पैकी. हे बघा नानाचा आयफोन, याच्यामध्ये सगळं शूट चालू राहतं. तर भाऊ नाही तुषार भाऊ आहे मॉलचे ओनर. आणि हा बघा मॉल किती मोठा आहे, खतरनाक. तुम्हाला पूर्ण मॉल दाखवतोच मी, थांबा. तर भाऊ आता इथं भाऊंनी चहा सांगितलं आपल्याला, मस्त पैकी चहा घेऊन नाही का. या ना चहा घ्या.
घातला मागे.
तर भावांनो, आजसाठी फक्त एवढंच. माफ करा बरं का, जास्त व्हिडिओ बनवता नाही येऊ राहिले मला, पण आपल्याला गॅप द्यायचा नाहीये, त्यामुळे आपल्याला रेग्युलर व्हिडिओ सोडायचा आहे आणि कन्सिस्टन्सीनं सोडायचा आहे. आपली कन्सिस्टन्सी आपल्याला अजिबात तोडायची नाही आहे. त्यामुळं मग थोडं का होईना, काही का होईना, मी अपलोड करू राहिलो. तुम्ही तुमचा सपोर्ट दाखवा. आपण म्हणजे असं ठरविले का गॅप द्यायचाच नाही आपल्याला, काय बी हो तिकडं दुनिया उलटी हो, एक मिनिटाचा का व्हिडिओ बनवून टाकणार म्हणजे टाकणार नाही का. तर समजून घ्या तुमच्या भावाला काही दिवस, थोडे दिवस फक्त. हे पाऊस पाणी आला का मग जरा गडबड होऊन जाते. कामं म्हणजे कामं बी करायचे राहत्या आणि व्हिडिओ बी करायचे राहत्या, इंस्टाग्रामचे व्हिडिओ राहत्या आणि यूट्यूबचे बी राहत्या, सगळा गोंधळ होऊन जातो नाही का. पण तरी बी आपण आता किती तेवीस चोवीस दिवस झाले, तेवीस दिवस झाले आपल्याला, एक बी दिवस आपण गॅप दिला नाहीये. यापुढे पण गॅप नाही देणार आहे. आणि हळूहळू मी शिकत चाललो आहे, माझ्यामध्ये सुधारणा होत चालली आहे. आपण अजून व्हिडिओ भारी भारी बनवत राहू आणि मी तुम्हाला ना एकदम भारी भारी कॉन्टेंट देण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. आणि मला विश्वास आहे का तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतील. धन्यवाद.